ना लवडे.
बहिणचोद झोपू देना, सकाळी सकाळी काय परेशान करतोय.
उठाओ उठाओ ना जानू, मुझे नहीं फोन को उठाओ ना जानू, उठाओ ना, मुझे नहीं फोन को, जानू जानू उठाओ ना जानू, मुझे नहीं फोन को उठाओ जानू जानू.
हॅलो. हॅलो. हॅलो बाबू, अगं तू झोपलीच नाही रात्रभर? म्हणजे तू रात्रभर माझ्या घोरण्याचा आवाज ऐकला? किती क्यूट आहेस ग तू. नाही, तुला तशी सवय लावावं लागणार आहे. हम्म. हो बाबू, लव you Babu, love you ना.
झालं का सकाळ सकाळ सुरू? लावड्या,
हम्म.
आज नक्की काहीतरी राडा होणार आहे.
किती क्यूट आहेस तू. हां.
हे लावड्या, अमन झाट्टू उठ ना. हे अमन, चायला हा उठायचं नाव घेत नाही आणि असा बाबू झोपायचं नाव घेत नाही.
हम्म, हा. हो, रात्री नाही. हं.
साहेब, हो साहेब, हा उठा.
तू ऐकत जा ना. नाही
हे लावड्या उठ ना, झाट्टू उठ लवकर.
मी तुला सांगतोय.
अरे
हा शेट, ओ जास्त नका जवळ जाऊ. हे छोटे अमन घेतीन तुमची पप्पी.
गपरे झाट्टू.
हे जा रे.
आणि अमन लावड्या, अर चादर घेऊन झोपत जा ना.
नाही काय, अरे मी तुला करणार करणार
उगा सकाळ कशाला खराब करतो माझी.
सकाळ?
ठीक आहे, मी तुला बारा वाजता कॉल करतो.
अरे बाबा दुपार म्हणतात याला, आणि किती उशीर उठायला?
एक
भावा, माझ्या बापाचं नाव कमलेश आहे, ओमकार नाही.
अगं काही नाही,
आणि बाप बनायचं काम करू नको काय.
पोरांची.
अच्छा आलो माझ्या बाला, बाप बनायची गरज नाही मला तुझी, बापाच आहे मी तुझ्या.
हम्म. एक मी
हट चल लावड्या,
चल रे.
तुला लावतो थोड्या वेळात.
बापावर जाऊ नका झाट्टूजी.
ए एडी गाड, काय सकाळ सकाळ भांडणं लावले ते. हम्म बघा अमन शेट उठले.
कुठले का मोठे रे बोललोस तो आता प्रेशर आले मला.
छोटे का मोठे?
ए बस लावड्या, पहिले मी उठलोय, आता बी जाणार काय.
ए, हा काय नाही, बस इथं. तू जाशील सगळा धूर करशील, पहिले वरचा धूर सोडशील, मग खालचा धूर सोडशील. आम्ही काय हागायचं नाही का तिथं? हा बसलाय, दोनच मिनिटात जाऊन आलो मी.
अरे कसले रे तुम्ही धुरंधर.
अगं लगेच कॉल केला. आता मी पॉटीला चाललोय ना. अगं हो बाबा, नाही कॉल कट करत.
झालं बहिणचोत आता आत गेला की अर्धा तास बाहेर येत नाही. ऐक ना, मी पाच मिनिटात सिगरेट मारली की मोकळा होऊन बाहेर येतो.
अगं नाही बंद करणार बोललो ना. ए, ए, ए,
ए, मायच्या वासाचं काय? सिगरेट मध्ये धुकं आणि वासाची अनुभूती घेत बसायचं आम्ही.
हा फटफट नको कर गांडू, बस खाली, मी आलो दोन मिनिटात जाऊन.
जाऊन येतो मी.
चला. ए
ए बस.
ए बस.
अगं मी नाही ठेवत फोन, सोबत घेऊन चाललोय ना.
ऐक ना, आता का तुझ्या पोटीचा फोटो पाठवतो का तिला?
ए छाट्या शांत बस, चल लवडू सर सर काय मला जाऊन.
ए ए ए ए ए अरे
ए बस ए तू ए ए तू कुठे चालला? जाऊ दे तुझ्या आईला, तुझ्या आईला.
ए,
मला काय करतोय?
ए, तू गेला
मला जाऊ दे तुझ्या, मी जाणार तुझ्या आईची जय भेंडी. हट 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 भेंडी, येऊ दे मला. यार सिगरेट घेतल्याशिवाय पोटच मोकळं होत नाही आता. होय चवली एकत्र राहिली, पकड घ्यावं लागते आता.
बाबा तुझी सिगरेट खूप वाढत चालली, कमी कर जरा.
हम्म चल जा तू अपने बाप को मत शिका.
बाप को मत शिका, कळल तुला लागल्यावर.
मी काय ऐकतोय? अगं तू जेवण नाही केलंस जानू, तू जेवण नाही केलंस. मी तुला म्हणलं होतं ना आधी जेवण करून घे मग मी जेवणार. आधी तू जेवायचं मग मी जेवणार. किती वेळ?
हॉरिबल आहे हे. भावा ऐक ना, वहिनींना सांग गरम गरम जिलेबी आली आहे, देऊ का पाठवून?
हं हं ये लावडे चल. अगं तू अगं तू जेवण करून घे बरं.
चल. दादा, हे दादा, अरे काळजी करू नको, तुझ्या प्रॉब्लेमवरती औषध सापडले बरं का. होईल तुझा मोठा, होईल होईल.
तिच्या आईचं.
काय चाललंय?
काय नाही, फॉग चाललाय.
अरे आता सोडून आलोय.
घाणेरड्या, हात तरी धुतले का?
नाही ना, म्हणूनच तुला हात लावतोय.
ए जा रे, हात धुणे पहिले, पळ सरक.
अरे धुतलेत रे,
खरंच धुतले का?
अरे धुतलेत म्हणल्यावर मग नको टेन्शन घेऊ.
हा मग ठीक आहे.
काय करतोय तू?
अगं नाही गे, मी तुला बोललो ना पाच
म्हणजे नक्की काय करतोय तू?
अरे काय नाही रे, ते सरांनी जरा ऑनलाईन असाइनमेंट दिलं ना, त्यात जरा इम्प्रूव्हमेंट करतोय.
वाजता
असाइनमेंट?
असाइनमेंट.
हा उठ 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 उठ, मध्ये बस, उठ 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 उठ.
ए ए मी तुला नंतर कॉल करतो.
अच्छा म्हणजे तू असाइनमेंट करत होतास? नाही म्हणजे मी तेच करतोय, पण काय आहे ना, पाहिजे तसं विषय भेटत नव्हता.
हम्म.
अच्छा
म्हणून एक काम कर ना, थोडीशी मदत कर ना, नाही का, म्हणजे हेल्प करा मला थोडी.
हेल्प गुरु.
करतो ना. काय करू सांग?
काय नाही, सिंपल आहे, फक्त आमची नाव ऍड कर.
हा, कसं करू
हो, कसं? हे बघ, मी सांगतो. ए एल एम अलीम असं टाईप करून कर. हा
असं मला वाटलं करून करायचं.
हा
ऐक ना, साधं आहे. मी काय करायचो, मी असाइनमेंट करायचो आणि तुमची सगळ्यांची नाव ऍड करायचो.
हा.
आताही फक्त तसंच कर, आमची नाव ऍड कर
हा
हम्म.
बस.
अच्छा, पण मी का करू मला सांगा ना.
हा
का करू?
अ, अ.
अरे असं काय बोलतोय, का करू?
हा
आता एवढी एवढी आवडती मित्र आहेत ना तुझी जवळची, कर ना प्लीज.
ए प्लीज करणं
हम्म.
हम्म अरे येता जाता मारत असतात तुम्ही माझी.
करणं. हा हा कोणी मारली?
कुणी मारली?
नाही, नाही,
हा कोणी मारली?
कुणी मारली?
कोणी नाही, कोणी नाही, मी मी नाही, मी मी नाही, मी
मी मारली? मी नाही मारली बाबा.
आणि मी का म्हणून तुमचं नाव ऍड करायचं?
कुठे?
नाही म्हणजे आम्ही काय वाईट आहे का?
हा, वाईट वाईट नाही रे तुम्ही, नालायक आहेत तुम्ही, नालायक.
हा हा मग मग हा
अरे
वेळ आली ना मला विकून खाताल तुम्ही एखाद दिवशी.
आहे
असं काय बोलतोय तू? हा, आम्ही कॉन्ट्रीब्युशन करत नाही का?
हा हा मग
आम्ही तुला कामात मदत करत नाही का प्रत्येक वेळेस?
हा
हा मग
नाही तर काय?
असू दे असू दे,
हा
असू दे असू दे.
कॉन्ट्रीब्युशन करतो.
हा
मग
मला सांग, तू रूम कधी साफ केली रे? पाणी कोणी भरलं? हा, मी बोललो ना तर फाटल तुमची. जाऊ दे, माझा मूड खराब करू नका. द्या सोडा विषय.
हा हा
नाही नाही, बोल बोल, तू बोलच आज, तू बोलच, तुला काय बोलायचं बोल बोल बोल.
हा बोल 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 बोल.
हा बोल बोल.
एक तर हा विराज यांनी रूमचं घर नाही तर नुसतं धुराळा करून टाकलंय. भाऊंना काही जमत असेल तर थोडी कसरत, नाही तर नुसती सिगरेट. आणि हा अलीम, हा येता जाता नुसता फोनवरच असतो.
ए ए ए
हा, अरे त्या फोनच्या बाहेर आहे आणि बाहेरचं जग बघ जरा कसं आहे. आणि हा भाऊ अमन, हा भाऊ त्याच्या त्याच्या ट्रान्समध्ये असतो आणि काय करतो त्याचं त्यालाच माहिती.
तिकडे बघ ना.
अरे अरे प्लीज ऍड कर ना आमचं नाव. हा
जा रे.
हा ए ए कर ना, ए
प्लीज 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 कर ना कर ना, ऍड कर ना
बर बर
प्लीज, ए ऐक ना, ऍड
प्लीज.
बर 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 करतो करतो करतो, पण एका अटीवर.
करून घे ना. हा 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 हम्म हा काय काय कुठले?
<laughs> मला पप्पा म्हणायचं.
पप्पा
हम्म
प्लीज करता का आमचं नाव ऍड?
नाही करत रे, जा. तुम्हाला काय करायचं ते करा, मी नसतो मानत. जा.
जरी मी लाडू दिले तुला तरी,
लाडू,
मी लाडू दिले तुला तरी नाही करणार.
हा दे ना लाडू.
थांब दाखवतो एक मिनिट. हा हे बघ
चाकू
माझे लाडू.
नाही.
अमन नाही, हे बघ अमन, अमन नाही नाही नाही
ए ए हे बघ, ए नाही मी म्हणतो, ए अरे अरे नाही, ए अरे ऐक, ए नाही, अरे रडू नको.
नाही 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 नाही. ए अरे याला चॉकलेट द्या राव, याला
ए अरे गप रे
अरे काय यार,
समजावून सांगा राव कोणतरी.
बाबा, कोण गेलंय का?
रडू नको रे बाबा, काय
ए अरे रडू नको रे.
ए थांब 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 थांब
ए अरे हे पाय
थांब थांब, रडू नको,
थांब थांब
दाबतो.
ऐक माझं भावा.
हा हा हा
याला ना माल देतो म्हणजे हा राडाच थांबन.
ए यार तू गप रे, काही नको सांगू.
ए ए विरे, अरे किती महाग जाईन ते.
अरे माग कसं आहे बावळटी का? मी खिशात घेऊन फिरतो.
तुझ्या खिशात बसतं का?
बघतो का?
हा काय?
अरे तू कुठल्या मालाबद्दल बोलतोय?
अरे
अरे येड जावे, मी दुसऱ्या मालाबद्दल बोलतोय.
ए तू थांब रे.
अरे गप ना बाबा.
ए फुकणीच्या, तुम्ही शांत बसा रे. ए भाऊ ऐक, तुझा एकच लाडू खाल्ला होता मी, बाकीचं घाट्या दोघांनी घातलाय.
अरे भावा, त्या दिवशी दारूसोबत चकना नव्हता म्हणून फक्त लाडूच खाल्ले रे.
हो
वीर्या, अरे तुला कळतं का नाही? हा काय?
काय झालं आता?
अरे तुझे काय डोक्यात पाणी गेलं काय?
अरे लावड्या झालं काय?
झालं काय लवड्या, झालं काय, झालं काय? हा अरे वीर्या, अरे दारू सोबत कोणी लवडू लाडू खाता का? हा अरे तू ह्या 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 यवामकारच्या लवडूची त्याची चटणी खायची, त्याची चकली खायची, ह्याला अक्कल नाही, तुला अक्कल नाही, मलाच अक्कल ये, कळत नाही तुला?
अरे भावा,
चालू द्या, तुमच्या दोघांचंच चालू द्या.
ए अरे याला गप्प बसवा नाही तर याच्या तोंडात देईन मी चकली.
ए काय? हा
ए अरे किती इन्सेन्सिटिव्ह आहात रे तुम्ही. हा तुझं रडणं थांबव रे बाबा आधी. तुला काय पाहिजे ते देतो आम्ही सगळे. ऐक बाबा, तुला मी पाहिजे तर माझ्या नोट्स देतो. अरे अरे तुला मी नोट्स देतो भावा.
ए ऐक ऐक ऐक, माल माल देतो माझा, माल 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 देतो माल.
अरे
अरे बाबा तू माझी हार्ड डिस्क घे.
तुझ्या आटीचं काय करू मी?
अरे त्याच्यात डेटा आहे.
ऐक, अरे बाबा रडू नको रे बाबा. ए अरे ऐक ना, अरे ऐकतोय का तू माझं? तुला असाइनमेंट देतो, तुला प्रोजेक्ट देतो, तुझं नाव टाकतो, बस.
लावड्या, आम्ही काय घोडं मारले तुझं?
हा
तुम्हाला पण करतो बाबा, तुमचं पण देतो.
हा हे बरं आहे.
हा मग
बस आता शांत बसा, मी बाहेर चाललोय.
हा
तुम्हाला काय आणायचं असेल तर सांगा.
पाच सिगरेट घेऊन ये मला.
मला रिचार्ज मार.
मला चॉकलेट.
ठीक आहे आणतो.
चल.
आता रडत होती.
एक मिनिट, काहीतरी खटकतंय.
हा मला वाटतंय बरं का,
काय?
ऑलिट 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 विसरलाय तू. बघ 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 बघ.
हा
हा thank you.
मग टाकू का क्रेडिटमध्ये नाव?
<laughs> त्याची काही गरज नाहीये, टाकले मी ऑलरेडी.
हा चल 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 बाजूला मी बघतो.
हा चल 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 चल
थांब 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 थांब.
हा चल चल चल.
मला बघू दे, मला बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे मला. बंचोदनी काय केलंय? टाकलंय रे.
होय.
अरे thanks भावा.
<laughs> माझ्यासारख्याच एका ग्रेट फिलॉसॉफरनी सांगितले की खरे मित्र हे सावलीसारखे असतात, जे एकमेकांशी ठासतात पण नेहमी एकमेकांसोबत असतात, आणि तेच तेच खरे मित्र असतात.
तर गाईज, तुम्हाला द रूममेटचा पहिला एपिसोड आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
अरे असाइनमेंट झाले का?
झालं ना?
पाठवले का?
नाही पाठवलं.
मग काय माझ्या बाप्पा पाठवणार?
पाठवतो. तू आधी इथं बस, पहिले इथं बस. ए बाबा, तू पण बस आणि सांगा चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा, बोला.
काय? हा हा आणि बेल आयकॉन दाबा रे.
हा, आणि जर नाही दाबलं तर हा गमला तुम्हाला वाटत असेल असाच ठेवलाय तर नाही, हा फेकून मारेल.